सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो हो हो. हो घर नको दार नको, तुमचं तुम्हीच घ्या. माळवत नको माडी नको, तीही तुमचं तुम्हीच घ्या. पण मामाजीचा मोठा बंगला तेवढं मला द्या. पण मामाजीचा मोठा बंगला तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, पण मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. पण मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो हो हो. जमीन नको जुमला नको, तुमचं तुम्हीच घ्या. शेतीवाडी नको, तुमचं तुम्हीच घ्या. पण मामाजीचं शंभर एकर तेवढं मला द्या. पण मामाजीचं शंभर एकर तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, पण मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, पण मामाजीनं कमवलेलं माझं मला द्या. हो हो हो. अहो सोनं नको चांदी नको, तुमचं तुम्हीच घ्या. पण मामाजीचं सोन्याचं कडं तेवढं मला द्या. पण मामाजीचं सोन्याचं कडं तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो हो हो. अहो सासूबाई तुम्ही नको, मामाजी नको, नणंद नको, जाऊ नको, भासराय तेही नको. हो सासूबाई तुम्ही नको, मामाजी नको, नणंद जाऊ भासराई नको. तुमचं तुम्हीच राहा, पण माझ्या बापानं जावाई केलं तेवढं मला द्या.
सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, पण मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो हो हो.